का आपल्या हिंदकेसरी Pusegaonचा फायनल घ्यायचा आहे म्हणून, आणि ते त्यांनी करून दाखवलं. मी सगळ्यात पहिल्या मुलाखतीत बोललो होतो की आपल्याला Pusegaonचा फायनल घ्यायचंय म्हणून, आणि ते आज माझं त्यांनी करून दाखवलं. त्यांनी असं काहीच नाही, आपल्या अपेक्षाच नाही त्याच्याकडून काही म्हणजे पाहिजे तो.
आम्हाला फक्त Pusegaonचं hindkesariचा मान त्याच्याकडून पाहिजे होता. आम्हाला Pusegaon hindkesariचा मान त्याच्याकडून मिळाला झालाय नाही का. माझी पहिल्यापासून इच्छा होती नाही का आपल्या नावापुढं Pusegaonचं हिंदकेसरी लागावं.
आनंद व्यक्त करण्यास म्हणजे आनंदच वेगळा आहे आजचा. आजचा जल्लोष आनंद हा वेगळाच आहे आज, म्हणजे मनातूनच वेगळं आहे सगळं त्याचं.
एवढा आनंद झालाय की आता आम्हाला एवढं काय बोलताच येत नाही.
बोलू शकता तुम्ही.
आज तर सगळ्या बैलांबरोबर पळ, फक्त एक मथुर राहिलाय. आता फॅन फॉलोअरची तर लई इच्छा आहे की मथुर सगळे कमेंट वगैरे मथुर बरोबर पळा, मथुर बरोबर, ते एक तेवढे.
तर मित्रांनो, आताच पिस्टननी गट पास केले, सेमी पास केले आणि थोड्याच वेळानंतर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खूप जण मुलाखतीसाठी येत आहेत, आपण पण जाऊन बघू, जर दिली तर ठीक आहे. आणि सर्वात जास्त प्रश्न आपल्याला पडलेला म्हणजे आणि कमेंट्समध्ये पण सांगत होते की पिस्टनसोबत कोण पळणार आहे आणि म्हणजे पिस्टनला कोणासोबत पळायचं आहे, तर तो देखील प्रश्न विचारणार आहोत. तर खूप जण आहेत, तर फटाफट विचारूया. लगेच फायनलसाठी पण निघायचं आहे आणि फायनल आता थोड्याच वेळानंतर सज्ज होणार आहे. तर चला जाऊया, मुलाखत घेऊया त्यांच्याशी. मित्रांनो, पिस्टनबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का खूप कमी वयामध्ये आपल्या पिस्टनने खूप जास्त नाव कमवलेलं आहे आणि चालू सीझनचा बादशाह म्हटलं तरी चालेल असा पिस्टन बैल, कारण का प्रत्येक टायमाला आपल्याला नेहमी गाडी गुलाला दिसते आणि नेहमीच मोठ्या मोठ्या पैरामध्ये तसेच मोठं मोठं नाव करताना आपल्याला दिसते. तर मित्रांनो, समोरच बघू शकता आपला जी पहिली सेमी झाली त्याच्यामध्ये पहिलाच सेमीचा मान मिळवणारा पिस्टन तुमच्यासमोर आहे आणि त्यांचे मालक आणि त्यांचे सवंगडे आपल्याला जॉईन झाले आहेत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव ओंकार मिसाळ.
दादा काय सांगाल, कारण का पिस्टनने खूप कमी वयात खूप जास्त नाव मिळवले आणि मोठे मोठे पैरे देखील करतो. आज गटाला देखील खूप छान पळाला. गटापासून सुरुवात करूया, कसं म्हणजे काय नियोजन होतं आपलं?
गटाला पण अंतरात गाडले, सेमी बी अंतरातच काढला. गाडीचा काही विषय नाही, गाडी एक टाकच पळत होती खालून पासून वर शेवटपर्यंत. आजचा आनंद म्हणजे फायनल राहिलं हेच आमच्यासाठी खूप भाग्य आहे. कारण आमच्यासाठी भरपूर कमवून दिलं. फक्त मी ज्यावेळेस बोललो होतो की नाही का आपल्या हिंदकेसरी Pusegaonचा फायनल घ्यायचा आहे म्हणून, आणि ते त्यांनी करून दाखवलं. मी सगळ्यात पहिल्या मुलाखतीत बोललो होतो की आपल्याला Pusegaonचा फायनल घ्यायचंय म्हणून, आणि ते आज माझं त्यांनी करून दाखवलं. त्यांनी असं काहीच नाही, मी जेवढं त्याला बोललो त्यांनी ते सगळं करून दाखवलं त्यांनी माझ्यासाठी.
नक्कीच दादा, कारण का विठुरायाची पंढरीला जशी वारकरी जातात तशी आपली शेतकऱ्याची पंढरी म्हणजे आपली हा Pusegaonचं मैदान.
हा,
तर या मैदानाला खूप साऱ्या गाड्या आल्या होत्या. खूप साऱ्या गाड्यांचे म्हणजे बैल मालकांची इच्छा असते की आपला बैल गुलालात राहणे आणि ते नक्कीच आपल्या पिस्टनने करून दाखवलं. काय सांगाल, त्याच्यासोबत आज आपला रायफल देखील होता, रायफलचा पल वगैरे कसा काय वाटलं?
तो शहाणा बैल आला एकदम, तो इतका म्हणजे त्याच्यासारखा बैल पळणार आत्ता ठाम कडाचा बैल पब्लिकचा आणि घेऊन पळणारा बैल खेळवून तो बैल त्रास देत नाही शेजारच्या बैलाला काय ना पळायला आणि मांडायला खाली वगैरे दोन्ही बैल शहाणी आहेत, काही विषय येत नाही, गाडी एक टाकच पळते ती.
आणि दादा आता वय काय असेल आपल्या पिस्टनचं?
आपल्या पिस्टनचं आता 3.5 वर्ष आहे,
म्हणजे दुसरा ओके चौथा झाला.
चौसा झाला आता एक 8-10 दिवस झाला.
तर दादा एवढ्या कमी वयामध्ये एवढं जास्त यश त्याला मिळतंय, काय सांगाल?
त्याचं यश म्हणजे त्याने आपल्याला असं यश म्हणजे त्याच्या कर्तृत्वावर करून दाखवतोय ते. आपलं त्याच्या कष्ट असतील आणि तो त्याच्या बळावर आपल्याला तो सगळं करून देतोय.
बरोबर दादा, मी नेहमी बघतो तुमच्या मागे ना जेमतेम 100 एका पोरं तर नेहमीच दिसत असतात. आता जरी कमी असली ना तरी पण जल्लोषाच्या टायमाला देखील बघितलं खूप जास्त पोरं असतात.
हो, त्याचे फॅन फॉलोअर्स इतके आहेत ना, म्हणजे सांगता येणार एवढे फॅन फॉलोअर्स आज सगळ्या भागातून मग आज त्याचे आलेले आहेत फॅन इथं बैल बघायसाठी, पळ बघायसाठी त्याचा.
आणि अजून काय सांगाल पिस्टन बद्दल?
त्याचं सांगणं इतकं त्याचं कमीच आहे, त्यांनी सांगावं एवढं कमी, त्यांनी काय असं की ठेवलंच नाही की आपलं काय आता त्यांनी आपल्या अपेक्षाच नाही त्याच्याकडून काही पाहिजे
त्याच्या
आम्हाला फक्त Pusegaonचं हिंदकेसरीचा मान त्याच्याकडून पाहिजे होता.
तो
आम्हाला Pusegaon hindkesariचा मान त्याच्याकडून मिळाला. बाकी आता आम्हाला काय नाही पाहिजे त्याच्याकडून.
बरोबर दादा, नक्की दादा, कारण का एक
जेवढं देईल 100% देईनच तो अजून, पण आपली काय अशी अपेक्षा नाही त्याची, तो देईल तेवढं आपलं त्याच्या समाधान आहे.
दादा एखाद्या ड्रायव्हरने किंवा बैलाने पळून होत नाही, त्याच्या मागे सुट्टी मेकर असतात. आणि आजचा आपला ड्रायव्हर बद्दल देखील बोलायला पाहिजे तुम्ही.
आजचा ड्रायव्हर सनी ड्रायव्हर उळीकरनेच गाडी आणलेली आहे, म्हणजे त्याचाच बैल हा स्वतःचा, तो बारीक लहानपणापासून तोच गाडी आणतो त्याची, त्याला बैल दोन उड्या जास्तच पोहतो सगळ्यावर पेक्षा.
ओके,
असं.
तर सनी दादा मी तुम्हाला विचारेन, कसं काय म्हणजे कसं काय नियोजन वगैरे असतं तुमचं पिस्टनच्या गाडीवर?
नियोजन तर सगळं ओमकारच करतो. फक्त काय गाडी मी आणतो, सगळं ओमकारच नियोजन करतो.
आणि कसं काय म्हणजे गाडी वगैरे कशी पल कसं आहे?
गाडीचा पळ एकदम उत्तम आहे.
ओके, आणि आपल्या आज रायफल जोडीला पळाली, काय सांगाल ही गाडी कशी तुम्हाला म्हणजे वाटली?
गाडी ही पहिली आम्ही पळवलेली आहे. पहिली पळवली 3 नंबर केला, त्यामुळे ह्या गाडीचा अंदाज आणि मला चांगला आलेलाच होता आणि गाडी एकदम उत्तमच पळती.
आणि नक्कीच दादा, तुमच्या पण आता नावापुढे हिंद केसरी असा किताब लागणार आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
हा, एकदम आनंद झालाय नाही का. माझी पहिल्यापासून इच्छा होती नाही का आपल्या नावापुढं Pusegaonचं हिंदकेसरी लागावं आणि ते आज पिस्टनच्या वतीने माझ्या नावापुढे हिंदकेसरी लागलेलं.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. आणि दादा मी परत तुमच्याकडे येईन. दादा, गुलालामध्ये राहायची प्रत्येकाची इच्छा असते आणि आज नक्कीच सेमी पास केलाय म्हणजे आज नक्कीच आपल्याला गुलाल असेल. मग आजचा जल्लोष कसा असेल, आनंद कसा असेल?
आजचा जल्लोष आनंद व्यक्त करण्यास म्हणजे आनंदच वेगळा आहे आजचा. आजचा जल्लोष आनंद हा वेगळाच आहे आज, म्हणजे मनातूनच वेगळं आहे सगळं त्याचं.
एवढा आनंद झालाय की आता आम्हाला एवढं काय बोलताच येत नाही.
बरोबर दादा, कारण का एवढी जण लोकांचं प्रेम.
आनंद आमचा गगनात मावेना.
आणि दादा एवढे मोठे मोठे पैरे केलेत आज पिस्टनने, तर तुमची पण एक इच्छा असेल की आणखी एखादा कोणता पैरा वगैरे, जर तुमची इच्छा असेल तर बोलू शकता तुम्ही.
आज तर सगळ्या बैलांबरोबर पळ फक्त एक मथुर राहिलाय. आता फॅन फॉलोअरची तर लई इच्छा आहे की मथुर सगळे कमेंट वगैरे मथुर बरोबर पळा मथुर बरोबर, ते एक तेवढी एक इच्छा आहे, ती पण होईल पूर्ण 100%.
नक्कीच नक्कीच दादा, ही बातमी ना राहुल दादांपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, कारण का आपला पिस्टन बैल आहे ना त्या लेवलला पळवतोय आणि तेवढाच पळ आहे. आता आज मथुर पण बघता वजन देखील कमी केलाय आणि पल देखील चांगला आहे.
हो,
म्हणजे अशी खास काय इच्छा आहे त्यांच्यासोबत पळायची?
खास इच्छा म्हणजे फॅन फॉलोअरची इच्छा जास्त आहे आमच्यापेक्षा. फॅन फॉलोअर्स फोन करून, मेसेज करून सांगतात, त्याच्याबरोबर पळा, त्याच्याबरोबर. आणि आपलं असं आहे की त्यांची इच्छा केलं पाहिजे, त्यांचा त्याच्या मागं पण काहीतरी आहे, त्यांची इच्छा आपण पूर्ण करणार 100%.
तर दादा, आजचं म्हणजे नियोजन कसं होतं? कारण का हिंद केसरी मैदान म्हणजे एकदम म्हणजे तिथे काहीच म्हणजे हे नसतं, म्हणजे जसा काला बाजार वगैरे तशा गोष्टी नसतात.
हो.
तर आजचं मैदान एकदम
आजचं मैदान म्हणजे एकदम रितसर, एकदम मस्त मैदान झालं, पळायला वगैरे रान सगळं व्यवस्थित आणि नियोजनबद्ध शिस्तबद्ध मैदान झालं आजचं. खरं खरं मैदान चांगलं झालं Pusegaon.
नक्कीच दादा, कारण का वर्षभर ना गाडा मालक ना वाट बघत असतात या मैदानाची आणि नक्कीच तुम्ही देखील वाट बघत होता आणि आज तुमच्या प्रयत्नांना यश आलेले दिसते आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि पिस्टनला आणि तुमच्या टीमला.
हो. धन्यवाद.
आपला नंदी असंच तुमचं नाव करत राहील हीच ईश्वरी चरणी प्रार्थना आणि नक्कीच तुमचा मथुर सोबत पैरा होईल लवकरात लवकर.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, पिस्टन समोर बघू शकता आपण किती सारी मंडळी आपली आलेली आहे आणि नक्कीच या नंदीवरचे प्रेम देखील तेवढंच आहे. मित्रांनो, ही गर्दी फक्त आणि फक्त पिस्टनला बघायला आलेली आहे. बघू शकता वरच्या साईडला किती सारी लोक आलेले आहेत फक्त आणि फक्त पिस्टनला बघायला. समोरच्या साईडला शर्यती देखील चालू आहेत, तरी पण पिस्टनला बघण्यासाठी अफाट अशी गर्दी. तर मित्रांनो, खूप जण होती मुलाखत घेण्यासाठी आणि सेमीनंतर ना खूप टाईम कमी असतो आपल्याला फायनलसाठी आणि लगेच फायनलसाठी न्यायचं होतं, म्हणून जास्त काही मोठी मुलाखत घेता नाही आली आणि एवढी गर्दी होती, थोडंसं कन्फ्यूज होतं आणि थोडेफार घेतली माहिती. आणि नक्कीच ही गोष्ट आहे ना राहुल दादांपर्यंत पण पोहोचली पाहिजे, कारण का पिस्टनला देखील ना मथुरसोबत पळायचं आहे आणि नक्कीच हा पायरा लवकरात लवकर व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर भेटतो तुम्हाला आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.